उचललेलं आहे आणि भगवान परमात्माला ठेवलं. इकडे कंसाकडे, इकडे त्याच्यामध्ये मथुरेमध्ये आणलेलं आहे. आणि आणल्यानंतर झालं काय, ती आकांत करते, माया आकांत करत असते. मायाने आकांत केल्यानंतर काय झालं महाराज, सगळे जे द्वार रक्षक होते सगळे उठले. कंसाला सांगितलं, कंसाला, आणि कंसाने काय केलं, बघितलं अरे मुलगी आहे, महाराज हातामध्ये घेतली, गरगर फिरायला लागली. ती काय म्हणते ऐका, तुझं लागी वधी उपजला मजाधी, तुला मारणारा कंसा त्याचा जन्म झालेला आहे, काळजी करू नको, म्हणजे तुला लवकर मारणार आहे. बघा महाराज, मला वाटतं देवासारखं दुःख आपल्याला नाही महाराज. जन्म व्हायच्या अगोदरपासून देवाला त्रास आहे. गुरुवर्य संतवीर बंडा तात्या कराडकर तात्याने विचार सांगितला. द्वारकेला आम्ही ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस द्वारकेमध्ये भगवान परमात्माचे चरित्र सांगत होते बंडा तात्या. तात्या म्हणले, ज्या ज्या माणसाला दुःख होतंय, ज्या ज्या माणसाला असं वाटतं आता राहायचंच नाही, आता आता डायरेक्ट मला प्रपंचातून असा मरू वाटायले, ज्याच्या ज्याच्या डोक्यात असं येईल त्यांनी फक्त भगवान श्रीकृष्णाचं चरित्र बघायचं. भगवान श्रीकृष्णाचं चरित्र असं आहे महाराज, जन्माला यायच्या अगोदरपासून त्याला मारण्याची युक्ती चालू आहेत. खरे सांगा, हा मला वाटतं आपलं तसं नाही ना, आपलं एवढं नाही. लक्षात घ्या, चरित्र बघा. उगाच भगवान परमात्म्याच्या नुसतं कीर्तन ऐकू नका, बघा नुसतं कीर्तन ऐकू नका. जन्माला यायच्या अगोदरपासून देवाला त्रास आहे. तुम्ही आम्ही जरी माणसं असेल तरी त्रास सहन करायला शिका. मला वाटतं जो घिसेगा वही चमकेगा. काय काय, जो घिसेगा वही चमकेगा, जो त्रास सहन करेल, लक्षात ठेवा, एक ना एक दिवस त्याचा, मला वाटतंय त्याचं नाव झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला. मला एक सांगायचंय, सहन करायला शिका महाराज, सहन केलं पाहिजे. कोणाला कोणाला त्रास झाला, मला संतांना त्रास झालेला आहे नाही का. उगाच नाही आपण ज्ञानोबारायांचं तुकोबारायांचं नाव घेत महाराज. अहो खापर दिलं नाही, खापर कोणी खापर दिलं नाही. हा, आणि आज नुसतं मा म्हटलं की मांडे येतात महाराज. आपल्या जोगमारा संस्थेतला ज्यावेळेस शताब्दी महोत्सव होता त्यावेळेस इतके मांडे आले महाराज, इतके मांडे आले की तेवढे मांडे दुसऱ्या दिवशी मला वाटतं काला झाला, काल्यानंतर प्रत्येकाला 5-5 4-4 जेवढे देता येतील तेवढे मांडे दिले महाराज. ज्ञानोबारायांना मांडे खायला भेटले नाही आणि आज आपल्याला मांडे नाही. बघा ना, इथं आलं की मला महाराज मला महाराज कीर्तनानंतर जेवण, मला जेवण वगैरे काही करणार नाही, सांगा ना जेवण करा, आपण लगेच यजमानाला सांगू, काय अडचण नाही, तुम्ही म्हणाल ते नाही महाराज नाही. काय करतो महाराज आम्ही सांगा बरं, काहीच करत नाहीत, फक्त संतांचं नाव घेतो तर तुम्ही आमची एवढी उठाठेव करता महाराज, किती उठाठेव करतात संतांच्या ना, त्यांना त्या ठेव भेटलं नाही महाराज, आणि आज म्हणाल ते भेटतंय. एक लक्षात ठेवा, त्यांनी सहन केलं, आनंद आम्हाला मिळायला लागलाय. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
भगवान परमात्म्याला गोकुळामध्ये नेलं आणि गोकुळातलं वातावरण किती सुंदर झालं महाराज. हा, भगवान परमात्मा जन्माला आले, अयोनी संभव, भगवान परमात्मा जन्माला आले, हा हा म्हणतात सगळ्या गोकुळामध्ये ही माहिती पसरली. महाराज म्हणतात तिथं वातावरण असं झालं, गवळण म्हणती गवळण म्हणती गवळणीला
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
टाळी वाजवा का?
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे.
एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे.
टाळी टाळी, एक टाळी.
टाळ्या टाळ्या.
एक टाळी, एक टाळी. तुम्ही बसले सगळे टाळी वाजवा बघा. एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे.
एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे.
म्हणती
गवळणीला,
गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
हा म्हणता सगळा गोकुळामध्ये आनंद उत्सव चालू आहे महाराज. एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे. महाराज म्हणतात त्या गोकुळामध्ये काय आनंद आहे. चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भीतरी केला देवे. भगवान परमात्मा आले, एवढा आनंद आहे. महाराज म्हणतात त्या आनंदाला पारावार नाही. सगळ्या गवळणी शृंगार केला तिथं आल्या आणि सगळेजण एकमेकीला म्हणतो त्या, किती सांगू मी सांगू कुणाला,
सांगू मी सांगू कुणाला,
आज
आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी, किती सांगू मी,
सांगू मी सांगू कुणाला,
आनंदी आनंद
झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हो, रंग उधळू चला, रास खेळू चला,
खेळू चला, रास खेळू चला.
टाळ वाजवा, टाळ. पावल्या खेळा, पावल्या. हा, तुम्ही टाळी वाजवा सगळे, वरी हात करा सगळे. रंग उधळू चला, रास खेळू,
रंग उधळू चला, रास खेळू चला.
आला आला कान्हा आला,
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
ओ अष्टमीच्या रात्री ग पौर्णिमेच्या रात्री गोकुळ अवतरले.
रे
गोड गाचू गालात नाचू गाऊ तालात, पैंजण तर तरले.
अष्टमीच्या रात्री की पौर्णिमेच्या रात्री माजरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात जन तन तनले.
पैंजण गोपी आल्या नटून काना दिसतो उठून.
गोपी आल्या नटून काना दिसतो
गोपी आल्या नटून काना दिसतो नटून. नवनवती केला आज
उभे जागेवर पावली खेळा. आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू
कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला,
गोपाळ कृष्ण भगवान की,
आनंद झाला, भगवान की जय.
गोपाळ कृष्ण भगवान की, टाळी वाजवा एकदा जोरदार. किती आनंद झाला महाराज, किती आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. इतका गोकुळामध्ये आनंद झाला महाराज, इतकी ते आनंद झाला महाराज. तो आनंद उपभोगण्यासाठी एक जण गवळणी चालल्यात महाराज मंदिर, नंद बाबाच्या घरी गवळणी चालल्या. एक म्हातारी म्हणते, ए अगं कुठं चालल्यात? त्या गवळणी म्हणतात, अगं कशाला हटकिलंच, डंगरी नाही कशाला हटकलं म्हणे सकाळी सकाळी म्हणे. अगं नाही पण एवढं नट्टा फट्टा करून तुम्ही चाललात कुठं? त्यामुळे तुम्हाला माहित नाही का? म्हणे नाही माहिती. नंद बाबाजीला मुलगा झाला, मुलगा यशोदेला मुलगा झाला, मुलगा असं म्हणे हो, आणि त्याच्यासाठी आम्ही चाललो. म्हणे मी पण येणार आहे. ए म्हणे म्हातारे तसं जमणार नाही म्हणे. कसं काय? म्हणे आम्ही किती सुंदर होऊन चाललो, किती शृंगार केला. लक्षात ठेवा, शृंगार केला पाहिजे देवाकडे जाताना. लक्षात ठेवा, शृंगार केला पाहिजे देवाकडे जाताना, नाही का? देवाच्या दर्शनाला शृंगार नक्की करा, लक्षात ठेवा, नक्की केला पाहिजे. शृंगार म्हणजे काय? मन प्रसन्न करून देवाकडे गेलं पाहिजे. गोपिका म्हणतात आम्ही बाबाकडे चाललोय, नंद बाबाच्या तिकडे चाललोय, कृष्णाला पाहण्यासाठी चाललोय. ती म्हातारी म्हणे मला पण यायचंय. म्हणे शृंगार करून ये बाई, भगवान परमात्मा शृंगार प्रिय आहेत. हा, ते म्हातारीने काय केलं लगेच त्या काय म्हणते त्या आरशाला, आजी काय म्हणतात त्याला, ते मेकअप करण्यासाठी काय असते, लवकर लवकर सांगा. ते काय आरसा समोर असतो, मग नंतर ते सगळे मेकअपचे सगळे किट असते, त्याच्यामध्ये काय असतं, त्याला काय म्हणतात? तुम्हाला सगळं माहिती आहे, फक्त तुम्ही सांगत नाही. मला माहिती काय आलंय माहिती का? काय म्हणत असताना तुला आणलंय कशामुळे सांग. हा, जर आम्हाला जर सांगायचं असतं, आम्हाला जर सांगायचं असतं तुला आणलं कशाला, नाही का? तुमचं बरोबर आहे, मी सांगतो ऐका. ती शृंगार म्हातारी समोर करायला लागली. शृंगार कसा केला माहितीये का तिना? ऐका. कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू. महाराज म्हणतात हळदीने मळवट भरिले मन मोहिले रे, मन मोहिले रे. खरं सांगा, ती गवळण दिसत कशी असेल सांगा. हा, कपाळाला काजळ लावलेले, डोळ्यामध्ये कुंकू आहे. महाराज म्हणतात हळदीने मळवट भरिले. हे काय प्रमाण नाही, हे प्रमाण नाही, पण ऐका नाही का, क्षपक गवळण आहे, पण ऐका ती गवळण दिसत कशी असेल नाही का. तुम्ही कसेही भगवान परमात्म्याकडे जा, ऐका, वरच्या रंगाने भगवान परमात्मा बोलत नसतो. महाराज म्हणतात अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. महाराज इतका आनंद त्या गोकुळामध्ये, इतका आनंद. तो आनंद व्यक्त करत असताना एकदा काही गोपिका नंदबाबाजीकडे गेले. म्हणजे बाबाजी म्हणे काय, म्हणे एवढा आनंद आहे, तुम्हाला आनंद नाही का? नंदबाबाजी म्हणतात सगळ्यापेक्षा जास्त मला आनंद आहे म्हणे. म्हणे असं म्हणे, पण आनंद तुम्हाला दिसत नाही म्हणे, कसं काय? म्हणे नट्टापट्टा करा ना, काहीतरी शृंगार करा ना. नंदबाबाजीचे केस पांढरे होते. काय होते? पांढरे होते. त्याने लगेच सांगितलं जरा हेअर डाय वगैरे करा ना म्हणे, तुम्हाला माहित नाही का म्हणे. हा, हेअर डाय करा म्हणे, पांढरे केस आहेत तर काळे होतात म्हणे. आहे का? अनेक प्रकारच्या पुड्या आहेत नाही का? बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? हे पण सांगणं गरजेचं आहे नाही का? कोणत्याही पुड्या लावू नका, डोक्याला कोणत्याही पुड्या लावू नका, जे आयुर्वेदिक असतील तसे लावा बरं का, काही बी लावू जाऊ नका, डोकं खराब होतं. अगोदर डोकं जागेवर राहत नाही आपलं नाही का? विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
महाराज सुंदरपैकी नंदबाबाजीने शृंगार केला. महाराज इतका शृंगार सुंदर केला, नंदबाबाजीने शृंगार केला. कन्हैयाला पाहायचंय, देवाला पाहायचंय. असं करता करता नंदबाबाजीच्या अंगणामध्ये रोज गोपिका यायच्या, रोज गवळणी यायच्या. इकडे कंसाला वाटलं आता याला मारायचंय, काय करायचंय. महाराज खूप गोड सांगतात.